अनैतिक संबंधाला, शरीर संबंधाला काहीतरी एक मर्यादा असते. मामा मामी किंवा भाचवंड यांचं जे प्रेम असतं ना, हे प्रेम एखाद्या अल्लड मुलाप्रमाणे किंवा एखादी मामी आपल्या भाच्याला लहानपणापासून बघत आलेली असते, ती त्याला प्रेमाने वाढवते आणि जसं जसा तो भाचा मोठा होतो तसं तसं त्याचं त्या मामीचं त्या भाच्यावरचं प्रेम देखील वाढत असतं. पण आता जी आपण घटना बघणार आहोत ही घटना अत्यंत उलटी आहे, अत्यंत वेगळी आहे. एका मामीचं तिच्या भाच्यावरती प्रेम जडलं आहे आणि हे प्रेम एका वेगळ्या वळणावरती पोचलेलं आहे. या दोघांमध्ये शरीर संबंध सुरू झालेले आहेत. संपूर्ण घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमधला सचिंडी भाग आहे. या भागामध्ये लालपूर हे गाव आहे. या गावामध्ये एक कुटुंब राहतं. या कुटुंबाचा प्रमुख आहे, त्याचं वय वर्ष आहे पंचेचाळीस, त्याचं नाव आहे शिवबीर आणि कामधंद्यानिमित्त हा गुजरातमध्ये असतो आणि गुजरातमध्ये राहून त्याची जी बायको आणि मुलं आहेत ही मुलं गावी असतात, म्हणजे लालपूर या ठिकाणी वास्तव्याला असतात. यासाठी हा आपल्या घरी पैसे पाठवत असतो आणि या पैशातूनच त्याच्या घराचा जे उदरनिर्वाह आहे हा सगळ्या गोष्टी होत असतात. दुसरीकडे त्याची जी बायको आहे ही बायको आपल्या नवऱ्यापासून तिचा जो विरह आहे हा विरह सहन करत असते. त्याची बायको आहे, तिचं नाव आहे लक्ष्मी आणि या लक्ष्मीला तिच्या नवऱ्याचा जो विरह आहे हा विरह सहन करावा लागत होता, कारण नवरा या संपूर्ण कुटुंबाच्या पालनपोषणासाठी घरापासून लांब राहत होता. त्याला एक मुलगा आणि दोन मुली असं एकंदर मोठा गोतावळा असल्यामुळे, मोठा परिवार असल्यामुळे मग त्याला आपल्या कुटुंबापासून लांब राहावं लागत होतं, कारण शेवटी पोटापाण्याचा प्रश्न होता. पण हे सगळं समजून घेण्याची गरज त्याच्या बायकोकडून होती. पण काही केल्या तिची जी जवानी आहे ही जवानी तिला स्वस्थ बसू देत नव्हती. काही करून आपल्याला आपलं शरीर सुख भागवायचंच आहे आणि जर का आपल्याला आपलं शरीर सुख भागवायचं असेल तर आपल्याला कोणता मर्द किंवा कोणीतरी पुरुष गाठावा लागणार. आणि तिची जी नजर आहे ही अवतीभोवती फिरत होती. कोणाला तरी आपल्या प्रेमामध्ये पाडून, कोणाला तरी आपल्या जवळ बोलवून आपण त्याच्याकडून शय्यासोबत करून घ्यायची आणि मग आपल्या नवऱ्याच्या अपरोक्ष आपल्याला हवं ते सुख मिळवायचं. आणि मग तिची जी भिरभिरती नजर आहे ही तिच्या स्वतःच्या भाच्यावरती पडलेली आहे. त्याचं नाव आहे अमित. ऐन तारुण्यामध्ये आलेला कोवळा बाण तरुण तिला आवडलेला आहे आणि मग दोघांमध्ये जे प्रेमसंबंध सुरू झालेले आहेत, त्याचबरोबर त्यांचं जे येणं जाणं आहे, भाच्याचं येणं जाणं ते मामीच्या घरी आजकाल वाढायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे मग काही गोष्टी आहेत या तिच्या सासूला, तिचं नाव आहे सावित्री, हिला खटकायला लागलेल्या आहेत. आणि का नाही खटकणार, वरचेवर जर का हा भाचा सगळे मुलं बाळं शाळेमध्ये गेल्यानंतर एकांतवासामध्ये येत असेल तर मात्र अशा गोष्टी ही जी सासू मंडळी असतात यांच्या लक्षात यायला वेळ लागत नसते. त्याच्यामुळे या सावित्रीबाईने देखील आपल्या सुनेच्या वागण्याचा विरोध केला आहे. पण या म्हातारीला विचारतंय कोण? काही केल्या तिची जी जवानी आहे किंवा तिला तिच्या शरीराची जी खाज आहे ही खाज भरून काढायची होती आणि तिला आयताच आपला जो भाचा आहे हा भाचा देखील आपल्या तावडीला सापडलेला आहे. आता आपला भाचा आपल्याकडे येतो म्हटल्यानंतर आपल्याला कोणी बोलणार नाही, आपल्याला कोणी नाव ठेवणार नाही, घरच्या घरी आपली डाळ शिजत राहील. त्याच्यामुळे मग तिने तिचा जो शरीर संबंधांचा जो दुकान उघडलेलं होतं, हे शरीर संबंधाचं दुकान दिवसा ढवळ्या आणि त्याचबरोबर रात्री देखील तिने उघडायला सुरुवात केलेली आहे. तिच्या गळाला आता स्वतःचाच भाचा अडकलेला आहे. आता ह्या गोष्टीची खबर तिचा नवरा शिवबीर याला देखील लागलेली आहे. त्याच्यामुळे मग त्याने आपल्या घरीच येऊन मुक्काम ठोकलेला आहे, आपला कामधंदा सगळा सोडलेला आहे आणि हा तिच्या आपल्या स्वतःच्या घरी येऊन राहायला त्याने सुरुवात केलेली आहे. तारीख उजाडलेली आहे दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आता दुसऱ्या बाजूला हा भाचा आणि मामी या दोघींचीही जीवाची घालमेल होत होती, कारण काही करून आपल्याला शरीर संबंध जोपासायचे आहेत, शरीर संबंध ठेवायचे आहेत आणि हा नवरोबा आपल्या घरी येऊन ठाण मांडलेली आहे. हा आपल्या घरातून बाहेर जायचं नाव निघत नाही आहे. आता याला थोडंसं दारूचं देखील व्यसन होतं आणि या दारूच्या व्यसनापायी मग दोघांमध्ये भांडण होत होती. त्याचबरोबर हा तिच्यावर जो संशय होता, या संशयापोटी तिला मारहाण करत होता. या सगळ्याला कंटाळून मग दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी दोघांनी मिळून ठरवलेलं आहे की या नवऱ्याला ठार मारायचं. त्या दिवशी हा घरामध्ये आलेला आहे. घरामध्ये आल्यानंतर दारू पिऊन झोपलेला असताना त्याची पत्नी लक्ष्मी हिने आपल्या नवऱ्याच्या डोक्यात दांडका घातला आहे आणि रक्त यायला सुरुवात झालेली आहे. आता दोघांनी मिळून त्याला आपल्या जवळच्या एका घराच्या शेजारी असलेल्या बागेमध्ये नेलं आहे. तिथे जाऊन खड्डा खणलेला आहे आणि या खड्ड्यामध्ये त्याला टाकलेला आहे. खड्डा पुरायला सुरुवात करत असतानाच कुठली गडबड होऊ नये किंवा याचं जे शरीर आहे हे शरीर लवकरात लवकर संपलं पाहिजे या कारणासाठी तब्बल दहा किलो मीठ आपल्या स्वतःच्या मुलीकडून आणून या त्याच्या मृतदेहावरती ओतलेला आहे. काही दिवसानंतर काय झालं की आजूबाजूला जी कुत्री फिरत होती या कुत्र्यांनी हा मृतदेह उकरून काढला आहे आणि हाडं बाहेर काढलेली आहेत. त्यावेळेला मात्र या दोघांनी मिळून ही हाडं एकत्र जमा केलेली आहेत आणि एका नदीमध्ये नेऊन फेकून दिलेली आहेत. आता दुसऱ्या बाजूला सगळी शोधाशोध होत होती, हा कुठे गेला, काय गेला, कामानिमित्त गुजरातला गेला किंवा या संदर्भामध्ये जी शोधाशोध होती सुरू होत होती. पण हा व्यक्ती दारुडा असल्यामुळे, त्याचबरोबर कामानिमित्त बाहेर राहत असल्यामुळे त्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांना वाटलेलं आहे की जो शिवबीर आहे हा शिवबीर कामानिमित्त घराच्या बाहेर आहे. साधारणपणे एक वर्ष उलटून गेलेलं आहे. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख उजाडलेली आहे. पोलिसांच्या कानापर्यंत ही खबर गेलेली आहे की शिवबीर हा त्याच्या कामावर असलेल्या ठिकाणी देखील नाही आहे, त्यावर त्याचबरोबर त्याच्या घरी देखील नाही आहे. त्याच्यामुळे मग त्याची चौकशी केली असता मग त्याच्या पत्नीला लक्ष्मीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि ताब्यात घेतल्यानंतर तिला पोलिसी खाक्या दाखवलेला आहे. त्यावेळेला मग पोलिसांसमोर तिने जी संपूर्ण घटना आहे किंवा संपूर्ण सत्य घटना पोलिसांसमोर कबूल केलेली आहे. ज्या ठिकाणी आपल्या नवऱ्याला मारल्यानंतर गाडण्यात आलेलं होतं त्या ठिकाणी ती पोलिसांना घेऊन गेलेली आहे. संपूर्णपणे हा खड्डा पोलिसांनी पुन्हा एकदा उकरून काढला आहे. त्यावेळेला या खड्ड्यामध्ये काही हाडं, त्याचबरोबर पॅन्टचा बेल्ट, त्याचबरोबर इतर त्याच्या ज्या वस्तू होत्या त्या वस्तू, मिठाच्या पिशव्या या सगळ्या त्या ठिकाणी पोलिसांना आढळून आलेल्या आहेत. आता पोलिसांच्या हे दोन्ही व्यक्ती ताब्यामध्ये आहेत. पण अत्यंत वाईट, अत्यंत दुर्दैवी अशी घटना या व्यक्तीसोबत घडलेली आहे आणि याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त आपल्या बायकोचे स्वतःच्या भाच्यासोबत असलेले संबंध आणि या संबंधातून त्या होणारा विरोध, या विरोधापोटी झालेला हा खून आहे. ही घटना आपल्याला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.